मुंबई आणि ठाण्यात गेल्या काही दिवसांपासून Marathi विरुद्ध परप्रांतीय असा वाद पुन्हा उफाळलेला दिसतोय. आत्तापर्यंत हिंदी सक्तीबाबतचा निर्णय, त्यानंतरचे झालेले काही सामाजिक वाद आणि त्यावरून वाढणारा तणाव यामुळे अनेक ठिकाणी वातावरण तापलं होतं. सध्या निवडणुकांमुळे हा मुद्दा जरी थोडा निवळला असला तरी आता ठाण्यातील Gandhi nagar भागात घडलेल्या एका घटनेने सर्वांचंच लक्ष वेधलंय. या ठिकाणी काही परप्रांतीय तरुणांनी मनसे अध्यक्ष Raj Thackeray आणि नेते Avinash Jadhav यांना धमकी दिल्याचं समोर आलंय. आता ही संपूर्ण घटना नेमकी आहे तरी काय, याबद्दलच आपण सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर लगेच क्लिक करा. आता हा वाद कसा सुरू झाला त्याबद्दल जाणून घेऊया. ही जी घटना घडली आहे ती संपूर्ण घटना एका गाडीच्या पार्किंगच्या वादातून सुरू झाली. स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार गाडी लावण्याच्या कारणावरून दोन गटांमध्ये सुरुवातीला सामान्य शब्दांचा वाद झाला, मात्र हा वाद काही क्षणातच गंभीर झाला. या घटनेत सहभागी असलेल्या काही परप्रांतीय तरुणांनी दारूच्या नशेत Marathi तरुणाला दमदाटी केली आहे आणि अपमानकारक शिव्या दिल्या. तुम्ही व्हिडिओत बघितलं असेल, तो तरुण असं म्हणतोय की ये Thane का Gandhi nagar है, यहाँ भैयाओं का राज चलता है, अशा शब्दात त्यांनी आपली दादागिरी दाखवण्याचा प्रयत्न केलाय. तसेच कोण Raj Thackeray, कोण Avinash Jadhav अशा शब्दात मनसे नेतृत्वाचा उल्लेख केला असल्याचंही दिसतंय.
इधर भैया लोग का चलेगा, Raj Thackeray, Avinash Jadhav.
या घटनेदरम्यान तरुणांनी त्या Marathi युवकाला अक्षरशः हुसकावून लावल्याचा व्हिडिओमध्ये दिसलाय. इधर कोई भी Marathi आया तो उसकी अशा धमकीच्या भाषेत बोलून त्यांनी परिसरातील वातावरण आणखीनच बिघडवलंय. काही तरुण दारूच्या नशेत असल्याचं स्थानिकांचं म्हणणं आहे. ही घटना घडत असतानाच काहींनी व्हिडिओ काढून सोशल मीडियावर टाकला आणि काही तासातच हा व्हिडिओ सोशल मीडियावर वाऱ्यासारखा व्हायरल झाला. त्यानंतर राज्यभरातील मनसैनिक आणि स्थानिक Marathi समाजातून संतप्त प्रतिक्रिया उमटू लागल्या. घडलेल्या या घटनेनंतर ठाण्याच्या Gandhi nagar परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. स्थानिक नागरिकांनी पोलिसांकडे तक्रार दाखल करण्याची तयारी सुरू केली असून आरोपी तरुणांना आता शोधून काढण्याची मागणी केली जाते. एवढंच नाही तर परिसरातील ज्येष्ठ नागरिक आणि सामाजिक संघटनांनीही या प्रकाराला विरोध दर्शवलाय. स्थानिकांचं म्हणणं आहे की एखादा वाद एवढा वाढवून त्यात जातीय किंवा प्रांतीय रंग देणं हा चिंतेचा विषय. Marathi अथवा परप्रांतीय कोणताही असो, हिंसाचार किंवा धमकावणे हा उपाय नाहीये असं तेथील स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे.
या घटनेनंतर आता राजकीय पातळीवरही या प्रकरणाचे पडसाद उमटू लागलेत. मनसे कार्यकर्ते संतप्त असून अशा प्रकरणांना आळा घालण्यासाठी पोलिसांनी कठोर कारवाई करावी अशी मागणी ते करतायत. शेवटी काय, ही घटना आता फक्त स्थानिक राहिली नसून महाराष्ट्राच्या राजकारणात Marathi अस्मितेच्या मुद्द्याला नव्याने बळकटी देणारी ठरली आहे. मनसे जी नेहमीच Marathi माणूस यांच्या हक्कांसाठी लढते, आता या प्रकरणाला हात घालण्याची शक्यता आहे. कार्यकर्ते संतप्त असून अशा प्रकारांना आळा घालण्यासाठी कठोर कारवाई व्हावी अशी मागणी ते करतायत. Raj Thackeray यांच्या नेतृत्वाखालील मनसेने यापूर्वीही परप्रांतीयांवरील कारवाईच्या मुद्द्यांवर आक्रमक भूमिका घेतली आहे आणि हा प्रकार त्यांना Thane पालघरमध्ये पुन्हा जमावदार करू शकतो. दुसरीकडे हिंदी सक्तीच्या निर्णयानंतर सुरू झालेल्या या वादाने हे प्रकरण प्रांतीय रंग धारण केलं असून सत्ताधारी युतीला आता या तणावाचा सामना करावा लागेल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.